भगिनींनो, आम्हाला उमगलेल्या महिला या कार्यक्रमांतर्गत आज आपण शेतकरी संघटनेच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा सौ प्रज्ञाताई जयंत बापट यांच्याशी बातचीत करत आहोत. त्या स्वतःला जरी शेतकऱ्यांची घरलक्ष्मी असं संबोधन जरी करत असल्या तरी त्यांचं काम हे शेतकऱ्यांप्रती खूप व्यापक आणि मोठं आहे. तर काकू, मी तुम्हाला असं विचारू इच्छिते की कृषी संघटनेतला तुमचा जो काही प्रवास आहे तर त्या प्रवासाबद्दल आम्हाला जाणून घ्यायला नक्कीच आवडेल, तर काय सांगाल?
कसं आहे ना, शेतीशी काही संबंध नसताना मी शेतकऱ्याच्या घरामध्ये आले आणि मग हळूहळू शिकत गेले आणि तेव्हाच सुख आणि दुःख हे मला कळायला लागलं किंवा ज्या भ्रामक कल्पना असतात शेतीविषयी सगळ्यांच्याच, आणि भ्रामक कल्पना काहींच्या मुद्दाम जोपासलेल्या असतात आणि काहींच्या सहज असतात, तर ते मला कळायला लागलं. आणि त्यामुळे मग युगात्मा शरद जोशींची जेव्हा भाषणं ऐकली, त्यांचं लिखाण जेव्हा वाचलं, त्यांचे विचार जेव्हा वाचले, ऐकले, त्यांचे अनुभव जेव्हा ऐकले, तेव्हा मग हळूहळू ते कळत गेलं. आणि सरसकट ग्रामीण भागामध्ये एक म्हटलं जायचं जात्यावरच्या ओव्यांमध्ये, अस्तुरी जन्मा नको घालू शिरी हरी, रातंदिन परायाची ताबेदारी.
वा.
म्हणजे शेतकरणीला हक्काचं असं काही नाही, तिने राबत राहायचं, राबत राहायचं. काय आहे ना, बोलायला चांगलं असतं, प्रेम, सन्मान हे सगळं बोलायला चांगलं असतं, तर तिला मिळतं पण कुटुंबामध्ये, पण कुठेतरी एक हक्काचा कोपरा लागतो, तो मात्र मिळायचा नाही. त्यामुळे मग ते तयार झालं तत्वज्ञान की अस्तुरी जन्मा नको घालू श्रीहरी, रातंदिन परायाची ताबेदारी, असं अनेक ठिकाणी पाहायला पण मिळालं आहे. आणि मग अशा सगळ्या महिलांना घेऊन, अशा सगळ्या घरलक्ष्म्यांना घेऊन, तेव्हा तर विधवा पण, परित्यक्ता पण, अशा सगळ्या प्रचंड तो ग्रामीण स्त्रियांचा समुदाय जो चांदवडला एकवटला होता आणि तेव्हा जे विचार आम्ही ऐकले युगात्मा शरद जोशींचे, तिथून चांगली प्रेरणा मिळाली. आणि मग हळूहळू सगळ्यांबरोबर त्या दृष्टीने कामं करत शेतमालाचा भाव आणि गृहिणी म्हणून येणारे प्रॉब्लेम, येणाऱ्या समस्या, म्हणजे कसं आहे ना, शेतकऱ्याच्या घरलक्ष्मीला बाई म्हणूनही समस्या येतात, शेतकरी म्हणूनही समस्या येतात. मग आणि युगात्मा शरद जोशींचं नेहमी एक सांगणं असायचं की या समस्या शेतकरी कुटुंबाच्या आहेत, त्यामुळे नुसतं पुरुष लढणार नाही आहेत किंवा नुसतं स्त्रिया लढणार नाही आहेत, तर कुटुंब सुखी करण्यासाठी शेती हे त्यांचं या विचाराला त्यांचं प्राधान्य होतं. आणि त्यांच्या विचारांबरोबर प्रवास करता करता आंदोलनं म्हणा, अधिवेशनं म्हणा, प्रशिक्षण वर्ग म्हणा, सगळ्यांमध्ये हजेरी लावत सगळीकडून अनुभवांचं वाण घेत मी जी काही शिकले आणि अनेक शेतकऱ्यांनी आता असं आधीचं जे मी सांगितलं की अस्तुरी जन्मा नको घालू म्हणायचे, आता त्या आनंदाने म्हणतात की होय, मी शेतकऱ्याची घरलक्ष्मी आहे. तर हा माझा एकटीचाच नाही, अनेक जणींचा प्रवास आहे जो शेतकरी संघटनेच्या विचारांच्या सोबत झालाय.
नक्कीच.
काकू, बियाणाचं स्वातंत्र्य म्हणजे काय?
बियाण्याचं स्वातंत्र्य म्हणजे बियाणं हा तर अविभाज्य घटक शेतीचा. ज्यांना परंपरागत बियाणं वापरायचं आहे त्यांनी वापरावं, पण ज्यांना आधुनिक सुधारित बियाणं वापरायचं आहे त्यांना ते वापरण्याची मुभा असावी. सध्या HTBT म्हणजे हर्बिसाईड टॉलरंट ज्याला म्हणतात, म्हणजे तणनाशकाला सहन करणारं जे पऱ्हाटीचं वाण आहे ते बियाणं शेतकऱ्यांना मिळावं अशी आमची अगदी आग्रहाची मागणी आहे. कारण काय की निंदणासाठी मजूर मिळत नाही आजकाल, म्हणजे मिळतच नाही. आणि तणनाशक जर फवारलं साध्या पऱ्हाटीवर, ते गवत किंवा तण नाहीसं करायला, तर पऱ्हाटी जळून जाते. पण हे जे नवीन सुधारित बियाणं आहे HTBT ज्याला म्हणतात, ते दिवसेंदिवस त्याच्यामध्ये उत्क्रांती होतीये, चांगल्या चांगल्या व्हरायटी मिळत आहेत, चांगली चांगली वाणं मिळत आहेत, तर ती वाणं आम्हाला मिळाली पाहिजे. म्हणजे तणनाशक जरी फवारलं तर त्या तणनाशकाने गवत मरून जाईल, जळून जाईल, ते मातीत मिसळेल आणि माती खतावेल, मातीचा दर्जा वाढेल, चांगला माती जास्त चांगली होईल, उत्पादक होईल. आणि त्याच वेळेला त्या औषधाचा पऱ्हाटीवर काहीही परिणाम होणार नाही, पऱ्हाटी आपल्याच पद्धतीने वाढत राहील. तर म्हणून आम्हाला ते बियाणं हवंय की त्या बियाण्यामुळे जमीन खतावते, मजुरीचा प्रश्न निकालात निघतो. आणि ज्या घरच्या घरलक्ष्म्या, ज्या शेतकऱ्यांच्या घरलक्ष्म्या स्वतः निंदण करतात त्यांनी तरी पिढ्यानपिढ्या निंदणच करायचं, त्यांच्या हातातला विळा का सुटू नये? अरे बँकेत नोटा मोजायला मशीन असतं, कारण म्हणे बोटं दुखतात, मग नोटा मोजायसाठी मशीन आहे, पण मग तिच्या हातातला विळा का सुटू नये? म्हणून आमचा त्या HTBT बियाण्यासाठी अतिशय आग्रह आहे. आणि सरकारलाही विनंती आहे आणि समाजातल्या सुशिक्षितांनाही विनंती आहे की कृषीप्रधान देश कृषीप्रधान देश म्हणवता तर जरा तरी कृषीकडे व्यवस्थित लक्ष द्या. आणि शेतकऱ्याला आज खरंच कशाची गरज आहे? अनुदानाची किंवा फुकट काही वाटण्याची गरज नाहीये शेतकऱ्याला. शेतकऱ्याला बियाण्यापासून बाजारपेठेपर्यंतचं स्वातंत्र्य जर मिळालं तर खरंच आपला देश कृषीप्रधान होईल, एवढंच सांगायचं आहे.
शेतकरी संघटनेतला तुमचा जो प्रवास आहे तर त्या प्रवासाबाबत तर आपण सांगितलं, पण ज्या काही कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संस्थेचं जे काही काम होतं तर ते कामाची जी विभागणी आहे ती कशा प्रकारे केली जाते?
काय आहे ना, ते जे दिल्लीला आंदोलन झालं, दिल्लीचं जे आंदोलन होतं, 3 कायद्यांच्या विरोधात कोणी होत आहे, 3 कायदे लागू करा असं म्हणत होते. तर त्या सगळ्या चर्चेमध्ये, त्या सगळ्या गदारोळात, त्या सगळ्या आंदोलनाशी सामोरं जाताना शेतकरी संघटनेच्या अध्यक्षांची चांगली भूमिका होती. पण आता त्या लोकांना चर्चाच नव्हती करायची, त्यामुळे मग ते प्रकरण तसंच राहिलं. काय आहे ना, कृषी उत्पन्न बाजार समित्या चालूच राहिल्या पाहिजेत, समितीतच शेतमाल विकला पाहिजे अशी एक पद्धत आहे आणि ती घातक आहे. जसं आपण पाहिलं की सरकारी एकाधिकारशाही घातक होती कापसासाठी, दुधासाठी, कारण स्पर्धाच उरत नाही.
अच्छा. हं.
एकदा सरकार उतरलं खरेदीत की स्पर्धा उरत नाही आणि मालाचा दर्जा सुद्धा उरत नाही. त्यामुळे स्पर्धक असणं महत्वाचं असतं.
हो.
त्यामुळे कृषी उत्पन्न समितीतच माल विकला पाहिजे ही सक्ती नसावी. कारण तिथे काय असतं, तिथे काही व्यापारी वर्ग असतो आणि त्या व्यापारी सुद्धा लायसन्स घेतलेले असतात.
हं, हं.
ज्याच्याकडे लायसन्स किंवा परमिट नाही त्याला शेतमाल घेता येत नाही, व्यापार करता येत नाही. मग हे स्वातंत्र्याचा हा गळचेपी नाही झाली काही. बरं, ज्यांच्याकडे मग लायसन्स आणि परमिट असतं ते हुकुमशाही करतात.
हं.
कृषी उत्पन्न बाजार समितीत व्यापाऱ्यांच्याकडे एकदा माल गेला की त्याचं संरक्षण होतं, शेतकऱ्यांचा माल वाऱ्यावर असतो. तर मग हे योग्य नाही. बरं, कृषी उत्पन्न बाजार समिती संपवूनच टाका वगैरे असंही आम्ही म्हणत नव्हतो की कृषी उत्पन्न बाजार ज्याला कृषी उत्पन्न बाजार समितीत जायचंय तो तिथे जाईल, ज्याला बाहेर खुल्या बाजारामध्ये, खुल्या बाजारपेठेमध्ये माल विकायचा आहे तो खुल्या बाजारपेठेमध्ये विकेल. तर इतकं सरळ सोपं असताना कृषी उत्पन्न बाजार समितीतच माल विकला पाहिजे हे सक्तीचं धोरण हे शेतकऱ्यांच्या विरुद्ध आहे असं मला वाटतं.
हं.
आणि हे अतिशय महत्वाचं कलम होतं त्या ह्याच्यातलं, कारण ज्याला शेतकऱ्यांना फसवायचं आहे तो कसाही फसवेल ना. अनेक केसेस अशा आहेत की शेतकऱ्यांचे पूर्ण पैसे दिले नाहीत, शेतकऱ्यांना वेळेवर पैसे दिले नाहीत आणि मग ते भिजत रांगडं सुरू आहे अजून. मग याच्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीत माल आणण्यासाठी शेतकऱ्याचा दिवस जातो, त्यांना वाहन करावं लागतं माल वाहून आणण्यासाठी. तिथे जर वेळेवर नंबर लागला नाही तर तो कुठे ठेवायचा हाही प्रश्न असतो, तर तो माल खराब होण्याचा प्रश्न असतो असं वेळ आणि मनस्ताप खूप होतो.
आणि लांबच लांब रांगा असल्यामुळे त्याचा नंबरही वेळेवर लागत. मनस्ताप.
आणि म्हणून ह्या सगळ्या याच्यामध्ये की जास्तीत जास्त सुकरपणे, सुलभपणे शेतकऱ्याला माल त्याला जिथे वाटेल तिथे विकता आला पाहिजे असं आमचं आग्रही मांडणं होतं, पण ते फेटाळलं गेलं.
अच्छा. म्हणजे शेतकरी हा स्वतःच मालक आणि विक्री दाता असला पाहिजे.
हो, असलं पाहिजे, असलं पाहिजे.
अगदीच. हां.
म्हणजे कुठल्याही बाजारपेठेत त्याला आपला शेतमाल विकण्याची मुभा असली पाहिजे.
हं.
पण इतकी बंधनं घातलेली आहेत शेतकऱ्यावर, त्यातलं हे एक बंधन की कृषी उत्पन्न बाजार समितीतच माल विकला पाहिजे.
बरं. पण हे तर जे सरकारी आहे कृषी उत्पन्न बाजार समिती, तर हे सरकारकडनं हे केलेलं आहे, लायसन्स मिळाल्यामुळे.
हा, लायसन्स मिळाल्यामुळे त्याला एक सरकारी काय म्हणू आपण लेबल लागलं.
लेबल लागलेलं. हं.
लेबल असं नाही म्हणता येणार, आहे तो सहकार.
हां. हं, हं.
ते शेतकरीच असतात तिथे जे कोणी असतात ते, पण ते विशिष्ट शेतकरी होतात.
सहकार.
मग सामान्य शेतकरी राहत नाहीत, ते व्यापारी होतात आणि मग सगळ्या सोयऱ्यांचं आहे ते.
हं, हं. हं, हं. आपण माननीय शरदजी जोशी सरांचा उल्लेख करताना युगात्मा हा शब्दांचं उच्चारण वारंवार करता आहात, तर आम्हाला जाणून घ्यायला नक्कीच आवडेल की या युगात्माबद्दल आपण सविस्तर असं सांगावं.
काय आहे ना, अनेक अनेक वर्षापासून शेतकरी हा असाच नाडला जात होता आणि एकी होत नव्हती. कारण कोणाला वाटायचं की माझं बियाणं चांगलं नाहीये, कोणाला वाटायचं माझी मेहनत कमी पडतीये, कोणाला वाटायचं माझं सिंचन व्यवस्था माझ्या ह्याच्यातली चांगली नाहीये, एका पावसाने पीक गेलं, एक पाऊस जास्त झाला म्हणून पीक गेलं, अशा सगळ्या, कारण उघड्यावर असते शेती, त्यामुळे ह्या सगळ्या तक्रारी असायच्याच. पण शेतमाल अक्षरशः लुटण्याची व्यवस्था आपल्याकडे होती. आणि शरद जोशींनी, युगात्मा शरद जोशींनी स्वतः शेती करून, शेती कसून, शेतीतले वेगळे वेगळे अनुभव घेऊन आणि अनुभवाने हे सिद्ध केलं की शेतकऱ्याला पद्धतशीर लुटलं जात आहे. म्हणजे कायदे करून शेतकऱ्याला लुटलं जात आहे.
हं.
शेतकऱ्याच्या लुटीचे कायदे तयार केले गेले. हे आर्थिक लढाई, आर्थिक लढा उभारून शरद जोशींनी जेव्हा अतिशय सोप्या साध्या शब्दात आणि प्रात्यक्षिकांसह जेव्हा दाखवलं तेव्हा शेतकऱ्यांना ते फार चांगलं उमगलं.
हं.
तोपर्यंत असा आर्थिक लढ्याचा विचार, अरे शेती हा व्यवसाय आहे, मान्य ती संस्कृती आहे, पण शेवटी तो व्यवसाय आहे.
अगदी. हं.
शेतकऱ्याला घरदार आहे, शेतकऱ्याला आजारपण आहे, शेतकऱ्याला मुलांच्या शिक्षणाचा खर्च आहे, अनेक खर्च आहेत शेतकऱ्याला, ते भरूनच येऊ नयेत अशी जी व्यवस्था आहे ती व्यवस्था मोडकळीला आणण्याचं एक लढ्याचं नवीन युग सुरू झालं.
हं.
कधी नव्हे तो शेतकरी एक आला आणि म्हणून आम्ही आदराने आनंदाने माननीय शरद जोशींना युगात्मा शरद जोशी म्हणतो.
आता सध्याची जी शेतकऱ्यांची स्थिती आहे, हवामानाचा बदल आहे आणि जे नैसर्गिक जे वातावरण तयार व्हायला पाहिजे होतं, तर ते आता तसं दिसत नाही आहे. तर या सध्याच्या परिस्थितीवर आपण शेतकऱ्यांसाठी काय सांगाल?
एकतर अभ्यास महत्वाचा आहे.
पाणी, जमीन, बियाणं, बाजारपेठ या सगळ्याचा अभ्यास अतिशय महत्त्वाचा आहे. कारण नुसतं पूर्वीसारखं पेरलं, पिकलं आणि विकलं अशी शेती नाही. शेतीतून आपल्याला जर फायद्याची हवी असेल आणि भांडवल उभं करायचं असेल शेतीत, तर आपल्याला या सगळ्याचा अभ्यास केला पाहिजे आणि सतर्क राहिलं पाहिजे. व्यवसायावर प्रेम असलं पाहिजे.
म्हणजे शेती हा व्यवसाय म्हणून तुम्ही आता त्याला हाती घेतलं पाहिजे.
अगदी, अगदी. अगदी, अगदी. व्यवसाय हाती घेतला पाहिजे. नफा, तोटा, त्याची कारणं, त्याचे परिणाम, हे सगळं, या सगळ्याचा अभ्यास करून.
म्हणजे हा सगळा लेखाजोखा तुमच्या जवळ असला पाहिजे.
अगदी, अगदी, अगदी. आणि तरुण पिढी येतेय, हा एक छोटा आशेचा किरण आहे की शिकलेली तरुण पिढी आता आव्हान म्हणून शेतीत उतरतीये. हा फार आशेचा किरण आहे, छोटा का असेना आहे.
तर प्रज्ञा काकू बापट, खरंच तुम्हाला भेटून आम्हाला अतिशय आनंद झाला आणि आम्हाला उमगलेल्या महिला या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्हाला तुमच्याशी बोलण्याची, तुमच्याशी हितगुज करण्याची आम्हाला संधी दिली, त्याबद्दल मी मृणालिनी दहीकर आपले मनस्वी आभार मानते. धन्यवाद. नमस्कार.
शेतकरी संघटनेने जे आम्हाला दिलं ते सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्ही करताय, म्हणून तुम्हाला धन्यवाद.